निर्वाद वर्चस्व.
हे करतो की एक नंबर असला ही एक करून असा गोल करतो. दोन करा, गोल करा. चला स्क्रीन वाले, चला स्क्रीन वाले, फायनलचा निकाल जाहीर.
निर्वाद
ओय! इकडे इकडे इकडे. निर्विवाद वर्चस्व काय सांगता?
निर्वाद वर्चस्व गरुडा.
हा? आजच्या
निर्वाद वर्चस्व. आमचा गरुडा.
आजच्या मैदानाला फायनल राहिला तुमचा.
आजच्या फायनल मध्ये निर्वाद सुट्टा लागला.
हा.
लय खुशी वाटते.
दावणीला यश मिळालं एक नंबरच.
एक नंबरचं बक्षीस आज झालं.
हा.
तिन्ही फेरा सुट्टा.
माझ्या बायकोच्या गावचं मैदान होतं,
हा.
चला फायनलचा निकाल, निकाल आणि निकाल.
तिथं आज एक नंबर झाला त्याचा. लय खुशी, मोठा आनंद. ह्याच्यासारखा मोठा आनंद परत नाही.
तिन्ही पण फेरा सुट्टा.
माझ्या बायकोचं गावचं मैदान आहे. माझ्या सासऱ्याचं नाव आहे बाळू तुकाराम कोळेकर. त्याच्या लेकीचा बैल पळाला आज ह्या मैदानात. सगळी मारली सुट्टी.
हा.
बस,
तिन्ही पण फेरा सुट्टा.
काय सांगताल,
तिन्ही पण फेरा सुट्टा.
तिन्ही फेरा सुट्टा पळाला.
बैलाचं नाव काय?
धुळदेवचं मैदान आहे, गरुडा नाव आहे बैलाचं.
बर. हा. ओके ओके.
सुट्टा एक नंबर केला त्यानं. मला लय अभिमान आहे, तुम्ही मला घेतलं, इथं बघितलं, भारी वाटलं.
हा. हा. ओके ओके.
माझ्या बैलाचा आजपर्यंत एक नंबर नव्हता, आज एक नंबर झाला.
हा. आज हा हा हा.
खुशी लय वाटली.
आ
धुळोबाच्या देव ह्याच्यात
डोळ्यातनं पाणी आलंय तुमच्या आज.
पाणी येणारच हो. आई भिवाई प्रसन्न. कुमारी ज्ञानेश्वरी मारुत सेठ गोरे ह्या नावानं गाडी पळते.
हा.
आज गाडी पळाली जयापा कुंडली कोळेकर ह्या नावानं, खोरेवाडीकरांचा घरचा साज, त्यांच्या नावानं गाडी पळाली.
हा. हा.
भारी वाटलं.
हा.
गाडीने एक नंबर केला.
हा.
बस, सगळं काय मिळालं हो. 21 लाख रुपयाला मागितला त्याला, 21 कोटी दिले तरी देत नाही कोणाला.
हा. ओके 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 ओके.
आपला घरचा बैल.
बघा, मैदान जिंकल्यानंतर बैलगाडा मालकाचा आनंद. ओके.